मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतील शंभर दिवस कृती आराखडा अंतर्गत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील विविध गुन्ह्यातील जप्त अवैध दारू साठा नष्ट. विविध शासकीय कार्यालयाकडील कामकाजाचा दर्जा वृद्धिंगत व्हावा, प्रशासकीय कामकाज गतिमान व्हावे तसेच प्रशासकीय कामकाजामध्ये सुसूत्रता यावी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील शंभर दिवस कृती आराखडा योजना संपूर्ण राज्यभर राबवण्यात येत आहे. सदर योजना सांगली जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे राबविण्यात पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याला आदेश दिले होते. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजचे प्रभारी संदीप शिंदे यांनी शंभर दिवस कृती आराखडा ही संकल्पना प्रभावीपणे राबविण्यासाठी कारवाई करत मुद्देमाल निर्गती या प्रवर्गाखाली कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगानं महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे व राज्य उत्पादन शुल्क विभाग सांगलीकडील अधिकारी व अंमलदार यांच्या पथकानं संयुक्तपणे कार्यवाही करत माननीय न्यायालयाकडून आदेश पारित करून घेऊन महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील नऊ गुन्ह्यातील जप्त केलेला एकूण अडतीस हजार चारशे रुपये किमतीचा विविध कंपन्यांचा सुमारे एकशे दहा लिटर अवैध दारूचा साठा नष्ट करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील शंभर दिवस कृती आराखडा योजनेची प्रभावी अंमलबजावणी केली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी दिली आहे.